लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीचा ऑक्टोबरचा सोळावा हप्ता लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार. तर सोळाव्या हप्त्यासाठी eKYC करण्याची गरज आहे का, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, ऑक्टोबर महिना म्हणजे लाडक्या बहिणींना सोळाव्या हप्त्यासाठी चारशे दहा कोटी निधी शासनाने मंजूर केलेला आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे येत्या पाच सहा दिवसामध्ये लाडक्या बहीण बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा सोळा हप्ता सर्व बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर सोळावा हप्त्यासाठी आपली जर eKYC झाली नसेल तर सोळावा हप्ता आपल्या खात्यामध्ये येणार आहे. तर eKYC सर्व लाडक्या बहिणींना आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. अठरा डिसेंबरपर्यंत eKYC सर्वांनी करून घ्यावी हे आदित्य तटकरे यांनी सांगितलेले आहे. तर ऑक्टोबर महिन्याचा हप्ता सोळाव्या हप्त्यासाठी eKYC ची गरज लागणार नाही, परंतु सतराव्या हप्त्यासाठी म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी आपणास eKYC करून घ्यायची आहे. अठरा नोव्हेंबरपर्यंत eKYC करण्याची मुदत आहे. आपण जर अठरा नोव्हेंबरपर्यंत देखील eKYC करत नसाल तर नोव्हेंबर महिन्याचा लाभ आपणास भेटणार नाही. तर eKYC आपणास करून घ्यायची आहे, परंतु या सतराव्या हप्त्यासाठी आपणास eKYC ची गरज नाही. आपणास eKYC अजूनही झालेली नसेल तरीही आपल्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, सतरावा हप्ता येणार आहे.